नमस्कार, मी यशवंत देव एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे स्त्री म्हणून. स्त्रियांनी निरनिराळ्या क्षेत्रात उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे, स्वतःची प्रगती स्वतः केलेली आहे. तरीसुद्धा समाजात वावरताना असं जाणवतं की त्यांचे प्रश्न अजूनही काही सुटलेले नाहीत. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जेवढा बदलणं आवश्यक होतं तेवढा अजूनही समाजाचा बदललेला नाही हे प्रकर्षाने जाणवतं. त्यामुळे या त्यांच्याविषयी भावना व्यक्त करणारी एक कविता मी सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे स्त्री म्हणून. आज भेटली होती ती, आज भेटली होती ती कित्येक दिवसांनी. बोलत होती स्वतःशीच, बोलत होती स्वतःशीच. कधी पाहताना आभाळाकडे, कधी पाहताना आभाळाकडे, कधी पाहताना स्वतःकडेच, कधी पाहताना स्वतःकडेच शून्य नजरेने. आठवत होती तिचाच गतकाळ, आठवत होती तिचाच गतकाळ. पाहत होती हाताकडेच तासन तास, पाहत होती हाताकडेच तासन तास. एकटीच बसली होती दूर माळरानात, एकटीच बसली होती दूर माळरानात. जन्मापासून सर्व आठवताना, जन्मापासून सर्व आठवताना. कधी मुलगी झाली म्हणून, कधी मुलगी झाली म्हणून, तर कधी स्वतःच्याच घरापासून दूर जाताना, तर कधी स्वतःच्याच घरापासून दूर जाताना एक स्त्री म्हणून, एक स्त्री म्हणून. अकाली आलेलं एकटेपण, अकाली आलेलं एकटेपण. सामाजिक विचार, सामाजिक बांधिलकी, आधार देण्याऐवजी, आधार देण्याऐवजी अधोरेखित केलेलं तिचं एकटेपण, अधोरेखित केलेलं तिचं एकटेपण स्त्री म्हणून. धन्यवाद. अशाच निरनिराळ्या विषयावरच्या कविता, सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक, राजकीय, अर्थपूर्ण, भावस्पर्शी कविता ऐकण्यासाठी तुम्ही यशवंताच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी नम्र विनंती. तर पुन्हा भेटू यशवंताच्या चॅनलवर. नमस्कार, धन्यवाद.